सुसज्ज असं नॅचरोपॅथी आणि वेलनेस सेंटर उभारलंय, त्याबद्दल देखील आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर राष्ट्रीय स्तराचं हर्बल गार्डन देखील त्या ठिकाणी आपण उभं करताय, त्याबद्दल देखील याचं आपण पुढे अनेक ठिकाणी त्याचं रेप्लिका करू, इतर ठिकाणी त्याची पुनरावृत्ती करू. कारण आमच्या गावी खूप मोठी निसर्ग संपदा आहे. कोयनेचं ऐंशी किलोमीटर बॅकवॉटर आहे, सह्याद्रीचा कडा आहे, डेन्स फॉरेस्ट आहे, घनदाट जंगल आहे आणि पाचशे प्रकारच्या वन औषधी आहेत आणि त्यामुळे तिथे आर एन डी सेंटर होणं गरजेचं आहे. तुम्ही दोघंही त्याच्यामध्ये लक्ष घाला. पाचशेपेक्षा जास्त अतिशय दुर्मिळ वन औषधी आहे आणि म्हणून तिथं आर एन डी सेंटर केलं तर मग मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्या वनस्पतीच्या माध्यमातून दुर्मिळ औषधं बनवता येतील आणि ती लोकांना परिणामकारक होतील. आणि म्हणून मी गावी जात असतो. माझ्या गावी फळांपासून फुलांपासून सगळं अगदी तुम्हाला मी सांगेन की अगदी काजू, आंबा, फणस हे तर साधं आहे, परंतु अवाकडूपासून, रक्तचंदनापासून अगदी मी आता सफरचंदाची लागवड पण केलेली आहे आणि त्याची झाडं पण मोठी झालेली आहेत. म्हणजे बघा स्ट्रॉबेरी वगैरे सगळं आहे. म्हणून मी गावी जात असतो. गावी गेले की तिकडे मीडियामध्ये बातमी सुरू होते, Eknath Shinde नाराज, Eknath Shinde हेलिकॉप्टरने जाऊन शेती करतात. अरे पण मी आता माझा वेळ वाचवायला हेलिकॉप्टरने जाणार, गाडीतून कसा दहा तास प्रवास करणार? मी तेवढ्या वेळेमध्ये दहा हजार फायली सही करतो, फटाफट फटाफट फटाफट. त्यामुळे माझं पेन दोन ठेवलेत मी. मुख्यमंत्री आपला कुठले मुख्यमंत्री सहायता योजना, वैद्यकीय सहायता योजनेमधून मी अडीच वर्षात चारशे साठ कोटी रुपये वाटले, चारशे साठ. मी आज काय कोणावर टीका करणार नाही, परंतु अगोदरच्या लोकांनी अडीच वर्षामध्ये अडीच कोटी वाटले होते. आणि कारण चारशे साठ कोटी कोणाचे आहे? हे लोकांचे आहे, हे जनतेचे पैसे आहे. माझ्याकडे समोर अर्ज आला की ताबडतोब ऑटोमॅटिक माझा हात इकडे जातो, ऑटोमॅटिक सही होते आणि त्याला पैसे मिळतात. जवळपास सत्तर हजार एकावन्न हजार रुग्णांचे प्राण वाचवण्याचं काम त्या पैशाने केलं.
खऱ्या अर्थाने कशा कोणासाठी आपलं सरकार आहे? सर्वसामान्यांसाठीच सरकार आहे. खरं म्हणजे हे सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडला पाहिजे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी पण इकडे आहेत. आता लाडक्या बहिणी तुम्हाला काय त्या तुम्ही सरकारी नोकरीत असल्यामुळे ती योजना आपल्याला नाही, पण तुमच्या त्या गावातल्या लोकांना मिळालेली आहेत लाडक्या बहिणींना योजना. लाडक्या भावांना पण आपण प्रशिक्षण भत्ता सुरू केला, लाडक्या शेतकऱ्यांना योजना केली, लाडक्या ज्येष्ठांना वयोश्री योजना केली, किती योजना केल्या आपण. मला समाधान आहे. अडीच वर्षात रेकॉर्ड ब्रेक आपण योजना केल्या, रेकॉर्ड ब्रेक योजना केली आणि रखडलेले प्रकल्प आपण मार्गी लावले. पाण्यासारखे प्रकल्प, मराठवाडा वॉटर ग्रीड, जलयुक्त शिवार, आशिष जयस्वाल इकडे आहे. आणि अशा अशा योजना ज्या देवेंद्रजींनी सुरू केल्या होत्या त्यांच्या मुख्यमंत्री काळात नंतर बंद केल्या. मी मुख्यमंत्री झाल्यावर पुन्हा त्या सुरू केल्या आणि एकदम जोरात आता सुरू आहे. नदीजोड प्रकल्प बंद केला. अरे बाबा, लोकांना पाणी पाहिजे, जमीन आहे पण पाणी नाही, शेती कशी होणार? आणि म्हणून हे सगळं आपण करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या आरोग्य विभागात लोकांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी प्रकाश आबिटकर हे चांगलं काम करताय. त्यांनी आजचा दिवस निवडला, हे माझ्यासाठी चांगलं आहे. मला हे खऱ्या अर्थाने या जे लोकांचं आहे, जे लोकांना मिळालं पाहिजे ते माझ्या हातून मिळतंय, याच्यापेक्षा मला जास्त काय मी म्हणजे भाग्यवान मी स्वतःला समज, याच्यापेक्षा दुसरं माझ्यासाठी चांगलं काय असू शकतं. आणि म्हणून आता त्यांनी दोन कोटी लोकांचे हेल्थ चेकअपचा ड्राईव्ह आपण घेतो, कारण शेवटी माणूस कंटाळा करतो स्वतःहून जाण्यासाठी. जेव्हा त्याला आजार दुखायला लागतो तेव्हा जातो, पण हेल्थ चेकअपमुळे तुम्हाला कळेल की बाबा कुठे कुठे कुठल्या कुठल्या गावामध्ये काय आहे आणि काय काय आपल्याला करायला लागेल, कुणाला सुरुवात झालेली आहे. अर्ली डिटेक्शन, लवकर रोगाचं निदान जेवढं लवकर होईल तेवढा त्याच्यावर उपचार लवकर होतो, परिणामकारक होतो. आणि म्हणून तुम्ही, मी काय जास्त आता बोलत नाही, माझ्याकडे खूप लोक बसले तिकडे वाट बघत, आनंदिगे साहेबांच्या ऑफिसमध्ये आहेत, तिकडे सगळे रस्त्यावर आहेत. त्यामुळे तुम्ही आजचा या दिवशी जे उपक्रम आपण सुरू केलेले आहेत या उपक्रमामध्ये आपण खऱ्या अर्थाने प्रत्येक गावागावामध्ये अशा प्रकारची उपचार पद्धती आपण केली, नवीन ज्या पद्धतीने आपण जातोय. आज महात्मा फुले आरोग्य योजना दीड लाखाची होती, आपण पाच लाखाची केली. आता त्या पाच लाखाच्या योजनेत काही आपण काय ठेवलं नाही, पिवळं पाहिजे का केशरी पाहिजे असं काही नाही, पण साडेबारा कोटी जनतेला सगळ्यांना सगळ्यांना ती योजना लागू केलेली आहे.
त्यामुळे या सर्व योजना ज्या आहेत या जनतेच्या हिताच्या आहेत, लोकांच्या हिताच्या आहेत. लोकांच्या प्र-, लोकांचे प्राण वाचवणं हे आपलं काम आहे. आरोग्य विभाग, मी जेव्हा आरोग्यमंत्री होतो तेव्हा मेळघाट, तिकडे गुज-, गुजरातची बॉर्डर, कुठलं गाव होतं एक तिकडे एका, हा? रंगुबेली, रंगुबेलीमध्ये मी गेलो. तर रंगुबेलीमध्ये गेल्यानंतर तिथं पण आपलं हे होती P S C, P S C होती. तिथले लोक आले मला भेटायला, बोले तुम्ही सत्तर वर्षानंतर पहिला मंत्री बघितला त्यांनी तिकडं. तर म्हणाला मंत्री तर जाऊ द्या, कोणीच आलं नाही आमच्याकडं. मी बोला अरे म्हणून तर मी आलो, कोणी आलं नाही तिथं मी येतो. त्यामुळे अशा दुर्गम भागात देखील मी त्या